नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे आता साईराजला रमाची खूप काळजी वाटते की त्यांचा अजून फोन वगैरे कसा नाही आला, त्या पोचल्या असतील ना व्यवस्थित. तेव्हा त्याची आई म्हणते कशाला आता विचार करतो तिचा, जाऊ दे मरू दे, आपण तिचं एवढं केलं पण काय फायदा झाला का, असं म्हणून आता ती उलट साईराजलाच सांगत असते. दुसरीकडे मात्र आता लगेचच घडलेला कालचा प्रकार अक्षय त्याच्या भावांसोबत शेअर करतो आणि त्या ती फार विचित्रच वागते आहे असं सांगतो. इतक्यात रमा म्हणते मी बागेत फुलं आणायला चालले आहे. त्यामुळे आता अक्षय पुन्हा तिचा पाठलाग करू लागतो आणि ती मागच्या बाजूला जाताना दिसते, त्यामुळे त्याला शंका येते, तो तिच्यामागे जातो. इकडे आनंद आणि अभि याच विषयावर भांडत असतात की आता आपण पुढे काहीतरी हालचाल करायला हवी. दुसरीकडे मात्र आता रमा नीलवर बंदूक रोखते आणि माझा तुझ्यावर अजिबात विश्वास नाही, मी जाणारच ह्यांना भेटायला असं ती सांगू लागते. तेव्हा नील म्हणतो हे बघ, पहिली गोष्ट इथे भरलेली पिस्तूल ठेवून मी काही इथून जाणार नाही आणि त्यामुळे त्यामध्ये काही नाहीये, तुला जर असं वाटत असेल तर तू चेक करू शकते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुझ्या नवऱ्याने जिच्याबरोबर लग्न केलं आहे ती माझी गर्लफ्रेंड आहे. हे ऐकून मात्र आता रमाला प्रचंड धक्का बसतो. त्यामुळे मलाही तेवढाच त्रास होतो आहे, म्हणून मला तुझ्या मदतीची गरज आहे असं तो तिला समजावून सांगतो. दुसरीकडे मात्र आता जिथे रमा असते तिथे अक्षय पोचतो. तू इथे काय करते आहे असं विचारतो. तेव्हा मात्र आता ती सांगू लागते की पुढे काही ती बोलायच्या आधीच पुन्हा अक्षय म्हणतो पण इथं राहतंय कोण, तू इथं आली कशाला? तेव्हा आता लगेचच माही सांगू लागते की काही नाही, इथे नैना राहते. आणि नैनाचं नाव ऐकून आता त्याला प्रचंड राग येतो आणि तुला माहिती आहे ना ती कशाला राहते इथे आणि बाबांचं वगैरे, आणि कशाला आणून ठेवायची इथे गर्लफ्रेंड, या आईला पण कळत नाही. तर लगेचच आता माहीला हा काय प्रकार माहिती नसतो नैना आणि शशिकांतच्या अफेअरबद्दल, त्यामुळे ती जोरातच डचकून म्हणते काय. तर लगेचच अक्षय म्हणतो तू अशी का रिॲक्ट होतीये, तूच तर हे सगळं पाहिलं होतं ना. तर तेव्हा आता माही तिथनं रागानेच निघून जाते. त्यानंतर मात्र आता माहीची बॅग आता अक्षय चेक करत असतो, त्यामधनं त्याला माही आणि नीलचा फोटो सापडतो. इतक्यात तो फोटो बघणार तेवढ्यात तिथे नैना येते आणि त्याच्या हातातनं ओढून घेते. त्यानंतर मात्र आता लगेचच तो विचारतो की कशाला ओढून घेतलं, तर ती सांगते माझं सामान आहे पण तू कशाला हात लावत होता. तर तो म्हणतो मी कशाला हात लावू, आत्ता रमा हात लावत होती म्हणून मला असं वाटलं तिचंच काही सामान आहे म्हणून मी बघत होतो, नाहीतर मी कशाला तुझ्या सामानाला हात लावू. पुढे तो म्हणतो पण एवढं काय आहे, जाळून टाकता आठवणी, कारण त्याला असं वाटतं त्याच्या वडिलांबरोबरचे फोटो आहे, उद्या परत तेच फोटो घेऊन आम्हाला ब्लॅकमेल करशील. तर तेव्हा नैना चिडते, असं काही होणार नाही. आणि पुढे ती म्हणते ते माझ्या नवऱ्याचे आणि माझे फोटो आहे माझ्या मुलाबरोबरचे, पाहिजे का तुला, घे बघच. तर तेव्हा अक्षय म्हणतो नको नको, काय चाललं आहे, आधीचा नवरा आधीचे मुलगा आत्ताचा बॉयफ्रेंड, कठीण आहे ही दुनियादारी, असं म्हणून तो तिथनं रागानेच निघून जातो. दुसरीकडे मात्र आता माही सीमासमोर येऊन उभी राहते आणि आता सीमा म्हणते आता काय झालं, तर माही म्हणते मला तर तुमच्याशी बोलायचंच नाहीये. तेवढं तिथे शशिकांत येतो आणि तिला कळतं त्या दोघांच्या अफेअरबद्दल आता माहिती झालं आहे, म्हणून आता तो तिला समजवण्याचा प्रयत्न करतो आणि सीमा म्हणते त्या विषयावर आम्ही या घरामध्ये बोलत पण नाही. तर लगेचच आता शशिकांत काही समजवणार तर मात्र आता माही कानात बोट घालते, मला काहीच ऐकायचं नाही, म्हणून शशिकांत तिथून निघून जातो. इकडे मात्र आनंदला तो सगळा प्रकार सांगतो. आनंद त्याला समजवण्यासाठी मदत करत असतो. दुसरीकडे आता नील मात्र रमाला सांगत असतो की तू तिच्या घरी जाऊन राहावं, तिथे फक्त तिची आई आहे आणि तिला सगळं माहिती आहे, तू मला एवढी मदत कर, असं मात्र तो तिला सांगतो. परंतु रमाला मात्र हे मान्य नसतं. दुसरीकडे आता सीमा मात्र रमाचा फोटो दाखवून पुन्हा एकदा माहीला ती किती स्पेशल आहे हे सांगत असते. त्या फोटोत रमा अक्षय नावाचं मंगळसूत्र असतं, ते का मला ह्यांनी दिलं नाही असं ती विचारते. तेवढ्यात हा शब्द अक्षय ऐकतो आणि अक्षय म्हणतो, खरंच आहे, मी कधी कधी तुझ्यावर शंका घेतो, पण मी तुला आता असं गिफ्ट देणार आहे ना की बघ तू. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सीमा म्हणते की सीमाला मात्र आता माही म्हणते की मला तुमच्यासाठी काहीतरी स्पेशल करायचं आहे, त्यामुळे मी ठरवलेलं आहे. तर लगेचच आता सीमा म्हणू लागते की काय गं, असं काय स्पेशल आहे? तर माही म्हणते ते नाही मी तुम्हाला आत्ता सांगणार, पण आहे माझ्याकडे एक जबरदस्त प्लॅन, असं म्हणून ते आता खूपच खुश होते. दुसरीकडे आता रमा मात्र तिथून पळून जाते आणि पळून जाण्यामध्ये ती यशस्वी होत असते आणि मनाशी म्हणते रमा अक्षयची आहे आणि अक्षय रमाचा, बाकीचं मला काहीच माहीत नाही, मी येते तुमच्याकडं, असं म्हणून आता ती खिडकी वगैरे खोलून तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.